सूर्याच्या सोनेरी किरणांनी उजाडली प्रजासत्ताक दिनाची पहाट भारत मातेला वंदन करुनी करते मी माझ्या भाषणाला सुरुवात भारत मातेला वंदन करुनी करते मी माझ्या भाषणाला सुरुवात सन्माननीय व्यासपीठ आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे वंदनीय गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या सर्व मित्र आणि मैत्रिणींना सर्वांना शहात्तर्या प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा दरवर्षी सव्वीस जानेवारी हा दिवस संपूर्ण भारतात प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा केला जातो भारतीय इतिहासात या दिवसाला अत्यंत विशेष महत्व आहे सव्वीस जानेवारी हा दिवस राष्ट्रीय सण म्हणून आपण उत्साहाने आणि अभिमानाने साजरा करतो सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारतीय लागू झाली तेव्हापासून आजपर्यंत आपण दिन साजरा करत आहोत ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी जरी भारताला स्वातंत्र्य मिळाले असले तरी येथे कोणतेही राष्ट्रीय संविधान नव्हते बराच विचार विनिमय करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन करण्यात आली ज्याचे काम भारतीय राज्यघटनेचा मसुदा तयार करणे हे होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी तयार केलेला मसुदा हा सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणनव्वद रुप एकोणपन्नास रोजी संविधान सभेने स्वीकारला तर सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी त्याची अंमलबजावणी करण्यात आली भारतीय राज्यघटनेत तीनशे पंच्याण्णव कलने बावीस भाग व बारा वेळापत्रके आहेत पूर्वी बारा वेळा पूर्वी आठ वेळापत्रके होती काही विषयांची भर घालून वेळापत्रकांची संख्या बारा करण्यात आली आहे भारतीय राज्यघटनेचे संविधान हे, राज हे जगातील सर्वात मोठे लिखित संविधान आहे ज्याला बनवण्यासाठी तब्बल तब्बल दोन वर्षे अकरा महिने व अठरा दिवसांचा कालावधी लागला होता भारतीय संविधानाची रचना ही प्रेम बिहारी नारायण रायजदा यांनी केली आहे तर भारतीय संविधान व पाणी सजावटीचे काम हे नंदलाल बोस यांनी केलेले आहे भारतीय राज्यघटनेत प्रत्येक व्यक्तीचे मूलभूत अधिकार विहित केलेले असताना काही कर्तव्य ही नमूद केलेली आहेत आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य आणि प्रजासत्ताक करण्यासाठी अनेक शूरवीरांनी आपल्या प्राणाचे बलिदान दिले आहे चला तर मग त्या सर्व शूरवीरांना आपण सलाम करूया कारण कारण त्या सर्वांमुळेच आपण आज मुक्त विश्वास घेत आहोत धन्य धन्य ते भारतीय संविधान धन्य धन्य ते महान परमपूज्य भारतीय संविधानाचे शिल्पकार महान भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर धन्य धन्य ते वीर देशभक्त क्रांतिकारक आणि वीर जवान ज्यांनी या देशासाठी केले आपले प्राण बलिदान जय हिंद जय भारत धन्यवाद